नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की फॅब्रिकवर कटिंग कसं करायचं, म्हणजेच पेपर कटिंग न करता पेपर कटिंगचा वेळ वाचवून आपण सरळ फॅब्रिकवर कटिंग केलेलं. तर तेच कटिंग आज आपण स्टिच करणार आहोत, तेच ब्लाऊज आपण आज पूर्णपणे स्टिच करून घेणार आहोत. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे ही टक्स मार्किंग करून घेऊयात पाठीमागच्या भागाची. ही मध्यातून घ्यायची आहे तुम्हाला 4, ही जी घडी आहे मध्यातून त्यातून तिथून आपल्याला घ्यायचे 4 इंच आणि उभे घ्यायचे 4.5 इंच. आता हे तुमच्या उंचीनुसार बदलणार आहेत, जसं जसं आपलं माप कमी जास्त होईल तसं हे टक्स देखील कमी जास्त होत जाते. तर अशाच पद्धतीने आपण मागच्या साईडला पण मार्किंग करून घेऊयात सेम. आता आपण पुढचे पण टक्स मार्किंग करून घेऊयात पुढच्या साईडचं पण. आता हे 40चं आहे, तर या घडीपासून मी घेत आहे 4 इंच आणि हा जो पॉइंट आला इथे इकडनं मी घेते 1 इंच आणि इकडून पण घेते 1 इंच अशा पद्धतीने. आणि वरती आलाय माझा हा टक्स पॉइंट 2 इंचाचा घेते मी आणि असा हा जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इकडनं 1.5 इंच, इथून पण 1.5 इंच आणि इथून पण 1.5 इंचावर अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत, टक्स पॉइंट टाकणार आहोत. अशा पद्धतीने मी टक्स पॉइंट करून घेते. आणि आता हे सेम दुसऱ्या साईडला पण आलं पाहिजे, त्यासाठी आपण एक हे करूया, हा पार्ट आपण यावर ठेवून हे टक्स पॉइंट करून घेऊया अशा पद्धतीने. आता इथे पण आपले टक्स पॉइंट आलेले आहेत. आता हे पॉइंट आपण काय करूया, पुन्हा डार्क करून घेऊया थोडेसे. तर चला मग आपण आता स्टिचिंगला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हा मधला टक्स मारून घेऊया, अशा पद्धतीने क्रॉसमध्येच घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर हे जे आपण बाकीचे टक्स मारणार आहोत हे अगदी किंचित धरायचे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण हे टक्स मारून घ्यायचे चारही पण. त्याला 4 टक्स असतात म्हणूनच याला 4 टक्स ब्लाऊज म्हणतात. अशा पद्धतीने आपलं हे रेडी होईल. आपण दुसरा पार्ट देखील असाच तयार करूयात. आता आपले हे दोन्हीही पार्ट रेडी झाले, यू पट्टी लावून दोन्हीही पार्ट रेडी आहेत. आता आपण याला हुक लूप पट्टी लावून घेऊयात. आता ही जी लूप पट्टी आहे, ही जी ब्रॉड आपण कापलेली होती थोडीशी रुंदीला जास्त, ती आपण या साईडला अशी उलट्या साईडने ठेवून लावूयात. हा ब्लाऊजचा उलटा पार्ट आहे आणि या उलट्या पार्टवर आपण ही पट्टी ठेवत आहोत आणि अशा पद्धतीने आपण टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारल्यानंतर ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून या शिलाईच्या रेषेवरच फोल्ड मारायची आहे. इथे या शिलाईच्या रेषेवरच फोल्ड मारायची आहे आणि त्यावर आपण टीप मारून घेतोय. आता इथे मी राईट साईडला हुकाची पट्टी लावते, हुकची पट्टी. आता इथे काही लोक उजव्या साईडला लूक पट्टी लावतात आणि डाव्या साईडला हुक पट्टी लावतात. तर तुम्ही ज्या पद्धतीने करत असाल त्या पद्धतीने तुम्ही हे लावू शकता. आता मी इथे उजव्या साईडला हुकची पट्टी लावते. अशा पद्धतीने पुन्हा त्या पट्टीवर आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप ही कायम या पट्टीवरच आली पाहिजे, इथे या पट्टीवर. त्यानंतर ही हुकची पट्टी नॉर्मल फोल्ड करायची आहे 1.25 इंच आणि ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये वळवून टाकायची आहे. पूर्ण आतमध्ये वळवायची आहे, बाहेर काहीही दिसता कामा नये, ही पूर्ण वळवायची आहे. ठीक आहे, इथून आपण टीप मारून घेऊयात. अशा पद्धतीने आपण टीप मारून घेतली आहे. आता हे झाले आपले दोन्ही पार्ट रेडी. आता आपण गळ्याच्या याला प्रॉपरली आकार देऊयात. थोडासा इथे गळा कट करण्याची गरज असते पट्टी लावल्यानंतर. इथे आपण हा असा आकार देऊन घेतोय. दोन्ही गळे सेम करून घ्यायचे. आता आपण इथे बॅक पार्ट रेडी करूयात. प्रथम आपण टक्स मारून घेऊयात. हा साधारण अर्धा इंचाचा धरून क्रॉसमध्ये मारायचा आहे अशा पद्धतीने. दुसरा देखील मारून घेऊया.
त्यानंतर आपण कमरेची पट्टी जॉईन करून घेऊयात. सुलट्या बाजूला ठेवायचं आहे, हा बॅक पार्ट ठेवून तो सुलटा असेल याची काळजी घ्या. सुलट्या भागावर ही पट्टी अशी ठेवायची आहे आणि इथून तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. ही टीप मारून झाल्यानंतर आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप ही नेहमी पट्टीवरच आली पाहिजे, वरच्या पार्टवर नाही. हा झाला आपला बॅक पार्ट रेडी. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. अशा पद्धतीने सुलट्या बाजूला ही सुलटी बाजू आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवायचा आहे पार्ट. तर हे शोल्डर आपलं साधारणतः अर्धा इंच तरी आलंच पाहिजे, म्हणजे मग तुमचे खांदे उतरणार नाहीत, म्हणजे शोल्डर डाऊन होणार नाही, शोल्डर उतरणार नाही आणि ब्लाऊज आपल्याला परफेक्ट बसेल. आता आपण गळ्याच्या पट्ट्या जॉईन करून घेऊया. या पट्ट्या अशा असतात कारण आपण क्रॉस क्रॉस काढलेल्या होत्या ना, तर इथे हे जे टोक आहे त्या साईडला असं हे जे टोक वरती जाईल अशा पद्धतीने करायचं आणि इथून इकडे टीप मारायची क्रॉसमध्ये. अशा पद्धतीने क्रॉसमध्येच टीप आली पाहिजे तरच तुमची पायपिंग छान येईल. अशा पद्धतीने तुमचं पट्टी जोडली गेली पाहिजे. आता हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी कट करते थोडा थोडा. आणि आता या पट्टीला आपण 1.25 इंचाचा साईड फोल्ड मारून घेऊया अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण हा साईड फोल्ड मारून घेतलाय. आता ही पट्टी आपण पुढच्या गळ्याच्या साईडने जोडायला सुरुवात करूया. आता इथे पुढच्या साईडला आपल्याला थोडंसं फोल्ड मारायचं आहे, म्हणजे ही आपला कपडा ओपन दिसणार नाही. आणि अशा पद्धतीने आपण साधारणतः एक दाब पट्टीच्या हिशोबाने टीप मारूयात. अशा पद्धतीने तुम्हाला जॉईन करून घ्यायचं आहे पूर्ण संपूर्ण पट्टी तुम्हाला अशीच लावून घ्यायची आहे. ही पूर्ण पट्टी लावून झाली आता आपली अशा पद्धतीने. आता आपण पायपिंग करून घेऊयात. पायपिंग बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला पायपिंग व्यवस्थित येत नाही, तर लक्षात घ्या हा जो खालचा शिलाईचा जो कपडा आहे तो असा वरती घेऊन त्याला असा फोल्ड मारायचा आहे. ओके, अशा पद्धतीने घडी करून आपण पायपिंग करतो तेव्हा मग आपली पायपिंग छान येते.
अशाच पद्धतीने करायची आपल्याला पुढे पण. आपली पायपिंग छान आली म्हणजे की गळा छान बसतो आणि गळा छान बसला की ते पूर्ण ब्लाऊजच छान दिसतं. मोस्टली आपण पायपिंगवर लक्ष दिलं पाहिजे. पायपिंग करून झाली आता आपली. आता आपण बाही जोडून घेऊयात. बाही जोडण्यासाठी अशा पद्धतीने ठेवून घेऊ आपण. त्यानंतर हा खोल भाग बाहीचा, हा खोल भाग जो आहे तो पुढच्या साईडला ठेवायचा आहे. काढून घेऊया. मी इथे डबल स्लीव्ज कटिंग केली आहे, तुम्ही सिंगल करू शकता. मी इथे डबल केली आहे. अशा पद्धतीने खोल बाजू ही पुढच्या साईडला जॉईन करायची आहे. आणि शिवताना तुमचं शिवण मार्जिन हे अर्धा इंचाचं आलंच पाहिजे, तेव्हाच तुमची बाही अशी परफेक्ट वाटते, परफेक्ट बसते अशा पद्धतीने. आणि स्लीव्ह जोडताना अगदी हळूहळू जोडायची आहे, फार घाई न करता, म्हणजे तुमची स्लीव्ह छान बसते अगदी अशी व्यवस्थित. आपलं पूर्ण ब्लाऊज आता जॉईन करून झालंय. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आता हे आलंय आपलं फिटिंग करण्यावर. आता आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. इथे दंडघेर आहे माझा 6.75 इंच, मी 6.75 टाकते इथे. त्यानंतर छातीचा चौथा भाग, छाती आपली इथे 40 होती, 40चा चौथा भाग आला 10. इथे आपण 10 वर मार्किंग करतोय अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण दंडघेर टाकून घ्यायचा आहे 6.75 आणि छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग 10 इंच. आता आपण कमरेचा माप काढायचा आहे. तर ही जी वाढीव पट्टी असते म्हणजे ज्याच्यामध्ये आपण हुक अडकवतो ती पट्टी आपल्याला सोडून द्यायची आहे. तिथून पुढे टेप लावायचा आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण मोजून घ्यायचं आहे. आता हे आले आपले 37 इंच आणि माझी ओरिजिनल कंबर आहे 34 इंच. तर मग आता आपले किती इंच पुढे वाढले, 1, 2 आणि 3 इंच पुढे वाढले. तर 3चा आपल्याला चौथा भाग करायचा आहे. 3चा चौथा भाग आला आपला 0.75 इंच. तर मग अशा पद्धतीने दोन्ही साईडला 0.75 इंचची मार्किंग करायची आहे. अशा पद्धतीने पाऊण इंच, सॉरी पाव इंच नाही, 0.75 इंच, आणि असं हे जॉईन करून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला टीप देखील मारायची आहे.
आता आपण फिटिंग मार्किंग करून घेतली होती, आता आपण फिटिंग करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि इथे तुम्हाला थोडंसं लॉक करून घ्यायचंय. आता ब्लाऊज आपलं झालंय फिटिंग करून आणि बघा अगदीच व्यवस्थित असं झालंय. अगदी अर्ध्या तासात तुमचं ब्लाऊज रेडी होईल शिवून. आज आपलं ब्लाऊज शिवून झालंय पूर्ण आणि तुम्ही पाहिलं की किती सोपं आहे ब्लाऊज शिवणं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा, म्हणजे इतरही लोकांना ते शिकता येईल. आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.